जय शिवराय.
जय शिवराय, बोला.
साहेब, एप्रिल महिन्यात तुम्ही मागच्या अंदाजामध्ये पाऊस सांगितला आहे बरं का, पण आजपासूनच राज्यात ठिकठिकाणी ढगाळ वातावरण दिसतंय, तर मग समजा समोर राज्यात नेमकं कोणत्या ठिकाणी अवकाळी पाऊस होईल असा एक अंदाज?
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच.
हां.
नक्कीच नक्कीच. आता कसं आहे माहिती आहे का, कंडिशन डेव्हलप व्हायला अजून 2-3 तासामध्ये सक्रियता वाढेल.
हं.
जालना असेल, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र जे काही भाग असतील त्या भागांना आजपासून वातावरणाचा जो बदल आहे तो दिसू लागलाय.
हं. हं.
आणि अवघ्या 2 ते 3 तासामध्ये सोलापूर पासून ते इकडे नाशिकपर्यंत आणि नाशिकपासून तर बीड, जालना, परभणी, लातूरपर्यंत परिस्थिती ही ढगाळलेली आणि खूपच गंभीर रूपाने वातावरणाचा हा बदल पाहायला मिळणार आहे.
हो.
पण दिनांक 31 पासून पहिल्या पावसाच्या सरी ज्या आहेत ते पुणे आणि नाशिक परिसरापासून सुरुवात करतील आणि आपल्या भागांमध्ये 1, 2, 3च्या तारखेदरम्यान एप्रिलच्या ह्या तिन्ही तारखा पावसाच्या आहेत.
हं.
त्याच्यामध्ये खानदेश विभाग सुद्धा आहे, मराठवाडा, विदर्भ आहे आणि पश्चिम महाराष्ट्र सुद्धा आहे. आणि हा जो पाऊस आहे हा आभाळ सर्वदूर राहील, पण पावसाची जी पडण्याची जी क्षमता आहे ती सर्वदूर राहणार नाहीये.
हं.
ती 10-5 गावं 10-5 गावं घेत बऱ्याचशा ठिकाणी शितोडे हे मात्र पडतील. पण यामध्ये सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी ह्या 2-3 ते 4 तारखेपर्यंत उद्याच्या 31 तारखेपासून हे माल झाकणं उघडणं ह्या दोन्ही कंडिशनचा सामना करावा लागणार आहे.
हं. हो.
आणि आजच्या 29 तारखेला येणाऱ्या वातावरणाकडे पाहून हे देखील करूही शकतात.
हं.
पुढचा प्रश्न.
आणि शेतकऱ्यांनी समजा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी सगळं व्यवस्थित झाकापाकी करायला पाहिजे, आहे की नाही?
हो, ज्या शेतकऱ्यांनी समजा गंजी असतील कांद्याच्या, हळदीच्या, कोणी पसर टाकली असेल उकडलेली हळद, या सगळ्या शेतकऱ्यांनी काय करायचे की आपल्या शेतामधला जो गंजी असेल, आता बघा 29 तारीख आहे, 29 तारखेला काही क्षणातच जवळपास 4-5 वाजता दक्षिण महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांना वातावरण हे बिघडणार आहे, पावसाचा तुरळक ठिकाणी शिडकावा पडेल.
हां. हां. हां, हां.
पण फक्त एक गोष्ट ध्यानात ठेवायची की आजची तारीख उद्याची तारीख ही पावसाचा जोर जास्त आहे अशी नाही आहे, ही जोर कमी करणारी तारीख आहे. पण ज्यावेळेस वाऱ्याचा जोर जो आता सध्या महाराष्ट्रात चालू आहे कमी होताच 1, 2, 3 तारखेला काही ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे आणि तो मोजक्या ठिकाणी जरी वाढला पण मात्र शितोळे शातोळे बऱ्याच ठिकाणी ते पडणार आहेत आणि एकंदरीत बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये कंडिशन डेव्हलप होणार आहे.
हां. हं. हो. हो.
मागच्या वेळेसारखी कमी नाही आहे, जास्त प्रमाणात जे आहे.